आपण याला कोणत्याही पद्धतीचं खत वगैरे काही वापरीत नाही. याला नैसर्गिक पद्धतीने तयार करतो आपण. तयार केल्यामुळं आपल्याला चांगल्या क्वालिटीचं हे ऑर्गॅनिक असं फळ खायला भेटतं आहे. ऑर्गॅनिक असल्यामुळं खूप असं चा टेस्टेड पण असते आणि याला आपण आपलं स्वतःसाठी तयार करू शकतो, भरपूर अशी फळं तयार करू शकतो. आता या वर्षीचं शेवटचा बार आहे. आता शेवटच्या बारामध्ये हे आलेले फळ आहेत. आता हे फळं एक दोन दिवसामध्ये तयार होतं खाण्यासाठी. ते एक पहा किती छान असं फळ लागलेलं आहे समोर. हे पहा, मोठ्यात मोठं फळ आहे, अर्ध्या किलोपर्यंत फळ येते, शंभर टक्के अर्ध्या किलो भरते. अशी हे हे ह्या फांद्या मस्त पुढच्या वर्षी खूप असे फळं येतील याला, भरपूर असे फळं येतील. हे पहा, हे पण अर्ध्या किलोपर्यंत फळ आहेत, एकदम जबरदस्त क्वालिटीचं आहे. याला रा आपण रासायनिक फवारण्या वगैरे काहीच घेतलेलं नाही, त्यामुळे इथं तुम्हाला चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं फळं तुम्हाला भे खायला भेटतं. मार्केटमधून जे फळं भेटते हे कमीत कमी आठ दहा दिवसाआधी तोडलेले भेटते, कारण ते आठ दहा दिवस तोडलेलं असल्यामुळे ती त्याची चव निघून जाते, जे टेस्ट आधी असती फळामध्ये निघून जाते. आणि हे तुम्ही ताजं फळ तुमच्या बागेतलं घेतलं आणि खाल्लं, याची टेस्ट वेगळी राहील. तुम्ही याचा अनुभव घ्या, स्वतःच्या बागेत तयार केलं फळ तुम्ही खा आणि मार्केटमधून आणलेलं फळ तुम्ही खा, याच्यामध्ये खूप असा जमीन आसमानचा फरक तुम्हाला इथं दिसेल. हे एक फळ तयार झाले तुम्हाला इथं खाण्यासाठी. या पद्धतीने तुम्ही स्लॅबवर लावू शकता. हे पहा, एकदम जबरदस्त पद्धतीने लावू शकता तुम्ही स्लॅबवर. आता हे या झाडाला पण पुढच्या वेळी फळं येतील. हे आता भिंतीच्या बाजूला लावायचे ते झाडं. मित्रांनो, आपण पाहणार आहे आज की कोणत्या पद्धतीच्या काडी घेऊन आपण दुसरे याचा रोप तयार करू शकतो. ही या पद्धतीनं समजा तुम्ही ही मॅच्युअर कांडी तयार झालेली आहे, या कांडीची काढून आपण दुसऱ्या ठिकाणी याची लागवड लागवड करू शकतो. ही एक मॅच्युअर झाले झालेली कांडी आहे. ह्या याच्यापासून आपण आणखीन भरपूर असे त तयार करू झाडं तयार करू शकतो. ही पहा, ही एक मॅच्युअर झालेली काडी आहे. ही काडी आपण दुसऱ्या ठिकाणी लावली समजा की याच्यापासून आपल्याला दुसरं रोप तयार होतं आहे. आणि या पद्धतीने तुम्ही आणखीन अशी भरपूर असे झाडं तयार करू शकता. ह्या मॅच्युअर झालेल्या काडीला व सम दुसऱ्या वर्षी किंवा पुढच्या वर्षी याला फळं येणार आहेत. त्यामुळं आपण ज्या वेस्टेज फांद्या असतात त्याच काढायच्या. त्या मॅच्युअर झाल्या फा फांद्या आपण काढ का घ्यायची काढायच्या आणि ही फांदी मॅच्युअर झाली पण ही झाड तयार होतं आहे, पण हे पुढच्या वर्षी आपल्याला याला फळ येणार आहेत, भरपूर असे फळ येणार आहेत. ह्या ह्या बी कांड्या काढायच्या आणि आपण ज्या समजा वेस्टेज आणि ज्या खराब अशा फांद्या असल्या की त्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यापासून आपण नवीन झाड तयार करायचं आहे. आता ही एक फांदी खाली टेकायला लागली, ही काढून घ्यायची आणि जे ही आपण पुढच्या वर्षीच्या खाली टेकल्यामुळे ते खाली लोळणार आहेत, मग आपण ती काढून घेऊन दुसऱ्या ठिकाणी तिचं झाड तयार करू शकतो. आणि ही वरच्या बाजूला आहे, ही वरच्या बाजू ही काढायची नाही, कारण हिच्यापासून फळ भेटणार आहे आपल्या पुढच्या वर्षी शंभर टक्के ह्या ह्या याच्यापासून फळ भेटणार आहेत. जे अशा खाली भरपूर अशा जवळ स्लॅबल्या जवळ आल्या ह्या काड्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यावर आपण दुसऱ्या ठिकाणी तिचं झाड तयार करायचं आहे. ह्या पद अशा पद्धतीने तुम्ही झाडंही तयार करू शकता आणि रोपंही तयार करू शकता आणि पुढच्या वर्षी येणाऱ्या कांड्याही बी राख पाते बी राखू शकता. हे असे जबरदस्त आलेलं ही ही पात आहे. या पात्याला कमीत कमी पुढच्या वर्षी दहा ते पंधरा फळं येतील, कारण हे मॅच्युअर झालेलं आहे. याला पुढच्या वर्षी शंभर टक्के याला भरपूर असे फळं येतील. ही <clears throat> मॅच्युअर झालेलं फळ आहे. मॅच्युअर झालेल्या काडीलाच मोठं फळ आलं आहे खाली, हे मोठं फळ आलं हे पहा. अशा ह्या पद्धतीने समजा तुम्ही केलं तर ही पहा, ही एक मॅच्युअर फांदी, हे मॅच्युअर झालेल्या फांदीला तुम्हाला मोठं फळ भेटलं. या अशा हे मॅच्युअर फांदी काढायची नाही. हे हे सर समजा ही खाली आली असं अशी हे पाहतं हे काढून टाकायचे, कारण हे एक्स्ट्रा आहेत. हे हे एक्स्ट्रा असल्यामुळे याला वर अन्नरस जाऊ देत नाही आहे, त्यामुळे याला काढून टाकायचे, खालच्या खाली याला कट करायचे. आणि शक्यतोवर तुम्ही हे जे खाली मॅ आलेले फातोरे आहेत हे तुम्ही काढून टाकायचे. हा एक्स्ट्रा आलेला फातोर आहे याला याला कट करून टाकायचे तो, म्हणजे हे पुढे चालू हे याला काही हे होणार नाही, याच्यापासून झाड पूर्ण वाढेल समोर. या पद्धतीने तुम्ही स्लॅबवर चांगल्या पद्धतीनं ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावू शकता. अशा पद्धतीने मी <clears throat> dragon फ्रूटचे झाडं लावलेले आहेत आणि हे पहा किती छान असे दोन फळं आले, एका पात्याला दोन फळं लागले, एकदम जबरदस्त दोन फळं लागले. ही खाली आता ही खाली टेकणार, ही पा ही ही पातोरा काढला तरी चालतोय तुमचं. हा पातोरा काढून टाकायचा आहे. हा पातोरा आलेला आहे, काही कामीचं नाही हे पातोरे, हे असे काढून टाकायचे, हे काढून टाकायचे. एक स्लॅबच्या खाली याला फेकून दिलं तरी चालतंय, काही कामीचे नाही ते, एक्स्ट्रा आलेले आहेत ते. अशा पद्धतीने तुम्ही स्लॅबवर चांगल्या पद्धती आता ही मॅच्युअर झालेली फांदी, याला सम पुढच्या वर्षी भरपूर अशी फळं लागतील. ही मॅच्युअर झालेली फांदी आहेत, ही एक एक्स्ट्रा आलेलं आहे, हे पहा, हे काढून टाकायचं तुम्ही इथे इथलं इथं याला कापून कापून टाकायचं असं, कारण ही पू खालीच याला गर्दा करू द्यायचं नाही. याला खाली गर्दा आला म्हणजे आपल्याला खाली काही खत वगैरे टाकायचं असलं तर टाकता येणार नाही, खत वगैरे काही काही वगैरे टाकायचं असलं तर टाकता येणार नाही.